आज गेले 1.75 महिन्यापासून साधारणपणे जे आता दापोली तालुक्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी आज भारतीय जनता पक्षाचं जे मुळापासून जे पक्ष म्हणून जे काम करत होते तिथे काही बऱ्याचशा नवीन लोकांनी आता इथे प्रवेश केलेले आहेत आणि बऱ्याचशा लोकांची त्या नवीन नवीन पदांवरती नियुक्तीचा विषय आता होतो आहे, नियुक्त्या चालू झाल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवरती नियंत्रित एक सदस्य म्हणून माझी 2 दिवसापूर्वी नेमणूक झालेली आहे आणि म्हणूनच आज आपल्या सगळ्यांशी बोलता यावं आणि ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या कानावर घालावी म्हणून आज इथे मी आपल्याला निमंत्रण दिलं होतं. आज दुसरा चर्चेचा विषय कुठलाच असा नाही आहे. आज भविष्यकाळामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे सर्व इकडचे सर्व पदाधिकारी चांगल्या हुरूपाने काम करतायत. त्यांनी दिलेल्या सर्व योजना, सर्व बाकीच्या सरकारी योजना असतील, मग बाकीच्या सर्व गोष्टी असतील, या सर्व प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज तळागाळात जाऊन काम करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आज प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळेच आज मला वाटतं बरेचसे लोक मोदींच्या कामावरती प्रेरित होऊन आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. आज इथे मतदारसंघामध्ये दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक ही मतदान करण्याकरता मुंबई, पुणे इथे वास्तव्याला आहेत, ते मतदान करण्याकरता इथे येत असतात. त्यांच्याकरिताही स्थानिक तिकडच्या लोकल लेवलला, मुंबई आणि पुण्याच्या लोकल लेवलला बरेचसे कार्यक्रम जे पक्षातर्फे घेतले जातात ते खास करून आम्ही जी मुंबईत राहणारे जे पदाधिकारी जे नवीन आहेत त्यांच्यावरती काही जबाबदारी टाकली गेली आहे आणि ते पदाधिकारी आजच्या तारखेला तिथे एकंदर लोकांशी कम्युनिकेट करतायत आणि त्यांना कुठेतरी एकत्र आणण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही चालू केलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ज्यावेळेला माझी नियुक्ती झालेली आहे तर मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी आम्ही आज लोकांमध्ये जातोय, लोकांना भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्या ज्या मुंबईच्या लोकांच्या, पुण्याच्या लोकांच्या ज्या ग्रामीण समस्या आहेत किंवा त्यांच्या स्थानिक समस्या आहेत, मग तिथे भारतीय जनता पार्टीचे जे कोणी पदाधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, त्यांच्या माध्यमातून स्थानिक त्यांचे जे प्रश्न आहेत ते कुठेतरी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये त्यांचे जे कोणते विषय आहेत त्या प्रयत्नांपर्यंत जे लोकल प्रतिनिधी जे असतील त्यांच्यापर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. जेणेकरून काय आहे, आजच्या तारखेला ज्यावेळेला आता तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेलच, शिमगा येतोय, होळी, आणि होळीच्या निमित्ताने बरेचसे मुंबईकर, पुणेकर हे सगळे आपल्या ग्रामीण म्हणजे या कोकणामध्ये बऱ्याच मोठ्या लेवलला येत असतात. तर ते कुठेतरी येत असताना त्यांच्या डोक्यामध्ये मग आपले ज्या आपण ज्या गावाला राहतो तिकडच्या कुठल्या समस्या असतील, मग त्या समस्यांवरती बाबा आपल्याला काय सोल्युशन काढायचं आहे याकरता मोठ्या लेवलला मग त्यांच्या ग्रामीण भावकीच्या गावकीच्या त्यांच्या मीटिंग होत असतात. तर तिथे कुठेतरी त्यांचे ज्या समस्या आहेत त्या मुंबईसारख्या ठिकाणी लोकप्रतिनिधींपर्यंत येऊन ते सांगतात आणि मग त्याला कुठेतरी आजचा उत्तर देता यावं अशी त्यांची एक सर्वसाधारण मागणी असते. आणि म्हणून आम्ही त्या गोष्टीला आता हात घातलेला आहे. आम्ही हळूहळू आमच्या जिल्हाध्यक्षांच्या मार्फत, मग आमच्या तालुकाध्यक्षांच्या मार्फत, सगळ्यांच्या मार्फत आम्ही आमचे लोकल जे ग्रामीणच्या लोकांचे जे विषय आहेत, समस्यांचे जे विषय आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आहे. हळूहळू कामाला सुरुवात पण झालेली आहे, भूमिपूजनं वगैरे होत आहेत, काम सुरुवात झालेलं आहे, लोकांपर्यंत पोचतो आहे. एक चांगला मेसेज आज लोकांपर्यंत जातोय की हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कोकणाच्या वाढीसाठी मग विचार, मग तो रोजगाराचा असू दे, मग नंतर तो लोकल त्यांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्या असू दे, महिला सक्षमीकरण असू दे, अनेक विषय हे मोदींच्या नेतृत्वाखाली, माननीय देवेंद्रांच्या नेतृत्वाखाली घेतले जात आहेत. आणि मला वाटतं त्याचाच भाग म्हणून आता लोकं भारावून आज आमच्याकडे मोठ्या लेवलला येण्याचा प्रयत्न, पक्षप्रवेश करण्याचा प्रयत्न करतायत. हळूहळू त्यांच्यामध्ये मग ते आमचे 18 ते 35 मधले युवक असतील, बाकीची लोकं असतील, ही सर्व लोकं आता त्यांच्या पद्धतीने त्यांना कुठेतरी पदाचा विषय असेल तो कुठेतरी होतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून माझीसुद्धा नियुक्ती झाली. आणि आता या नियुक्तीला बाकी सर्व पदाधिकारी म्हणजे ग्रामीणचे असू देत आणि मुंबईचे असू देत त्यांच्याबरोबर हातात हात घालून तिथे कुठेतरी आम्ही काम पुढे करण्याचा विचार करू.
आजची जी पत्रकार परिषद आहे.